हो का, हे ताट. आता तुम्हाला सांगतो सगळ्यात महत्वाचं, हो का, हे सगळे घरगुती मसाले आहेत. हा, ह्याची प्रक्रियाच वेगळी असते माहिती आहे का. हे सगळं केल्याशिवाय मजाच येणार नाही. हे थोडाफार जी मसाला जी उरलेला आहे का, खोबऱ्यानं पुसून असा एका लाईनला घेतला का व्यवस्थित होतंय. हो का, आता ह्याला आपण चांगलं मिक्स करून घेऊ. हा एकंदरीत मसाला एकत्रित झालेला आहे. आता खोबरं, आता हे कसं सगळं आपलं मोजमाप ठरलेलं असतंय, अंदाजे नाही. अंदाज पंचे दहा उदरशे. 2 3 4 5 आणि हे 7. <clears throat> तर मित्रांनो खोबरं आलेलं आहे. आणि हे काय माहिती आहे का, तीळ, काजू आणि मगजबी. हा, आता ह्याचं किती टाकायचं कधी बी लक्षात ठेवायचं. हे जर 6 टाकल्या तर ही 4 टाकायच्या, म्हणजे 60%. कसं आहे माहिती आहे का, लोक पडदे आड कराय बघतेत, इथं सगळं उघड उघड आहे हॉटेल आर्यनला. येणे अस्सल गावरानी मटणाचा मजा घेणे. आता हे झाला आयटम. मला काय म्हणायचंय, सगळं उघडं करून दाखविल्यावर जमतंय का? झाकली मूठ 1.25 लाखाची पाहिजेच का नाही? ही हॉटेल आर्यनचा ह्यांच्या आजीनं बनविलेला घरगुती मसाला आहे. हा, ही फक्त किती टाकायचं माहिती आहे का, अर्धी पळी. हा, नवरीला किती बी कपडे घालावो, गळ्यात मंगळसूत्र नसल्यावर हाय का तिला काय माझा? आ आ <laughs> असंच असतंय. आणि ही चमकी मसाला आहे. हा हा, बघा याव का, आहे का नाही मेहंदी? आणि कोणतीच नवरी बगर मेहंदीची दिसल का बरं चांगली? आणि नवरीनं जर मेहंदी लावली नाही तर ती वाटल का नवरी? मग मला सांगा, बकऱ्यानं आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे, तर त्याला आपण व्यवस्थित माल मसाल्यानं सजविणं गरजेचं आहे का नाही? हा, आता ह्याला एक जीव करून घेऊ. ओ मालक इकडे या. अरे रिकामा करा ना, तेवढं तर करा. हातापायातलं अवसान गेल्यावरच करायला. आधीच मला डॉक्टरनं खायला कमी सांगितलंय, तरी बी मी असले कुटाने करायलो. काय सांगू तुम्हाला.
कसं आहे बघितलं का नाही? मिरची एक नंबरची जाळ आहे. आमच्या प्रगतीवर जे जळतेत का नाही त्यांच्या बुडाला ही लावल्यावर कसं होईल? आ <laughs> bakasur म्हणतेत bakasur. अशा प्रकारे आपला टोटल एक बकऱ्यासाठीचा मसाला रेडी झालेला आहे. आणि आता आपण बनवणार अस्सल ओरिजिनल kanduri ढवारा मटण. कुठं? नांदूरघाट, नांदूर शिरूर रोडला हॉटेल आर्यन. हा आता बघा कंदुरीचा धिंगाणा. तुम्ही घरी बी करू शकता बरं का. हे आहे तेल, हो का? तेल बी रिफाईन वापरतो बरं का, पाम तेल फिम तेल नाही. लोकांच्या आरोग्याशी खेळायचं नाही. हा जाळ लावतो जरा, जाळाचं महत्व लय आहे. जरा जाळ लावावं लागतंय हो. कसं आहे माहिती आहे का, जे लोक माझ्यावर जळतेत का नाही त्याला असला जाळ लावा लागतंय. कसं आहे माहितीये का, बुडाला जाळ लागल्याशिवाय पावर बी ना हो. राकेट कसं जातंय बघितलं का? सरारा पिरी पुई ठुस असं. हा हा हो का, सगळं झालंय. सुईरीक झाली, पोरगी पसंत आहे, हळद लावले, मसाले लावले, अक्षदा पडायचा टाइम झालाय का नाही? अक्षदा म्हणजे काय असतंय हो? अद्रक लसूण. अद्रक लसूण जर भाजीत नसेल तर आहे का माझ्या? हा हो का, कसं आहे बघून लय हलायले, माझ्या काळजाचा ठोका चुकायलाय. म्हणजे कसं सगळं केलं आणि मंडपातून नवरी पळाल्यावर कसं अवघड होईल, तसं बघून सांडल्यावर बाबा बी गेले आणि दशम्या बी गेले, तसं जमत नाही. हा टाका, चला हळूहळू टाका. करवले पाहिजे का नाही मदतीला? <laughs> मित्रांनो सर्दी होऊन सुद्धा वास मेंदूपर्यंत चाललाय. विचार करा काय पावर असेल मसाल्यात. हा आणि ह्या जर मसाल्याच्या पावर मधलं जर bakara खायचं असेल तर कुठे यायचं? हॉटेल आर्यन, नांदूरघाट. एक नंबर असं मटण तुम्हाला इथं भेटल. खाली दिलेल्या नंबरला फोन करायचा, bakara आज आहे का नाही विचारायचं, आणि आजच आपली बैठक पार्टी काय बसवायचं ती बसवायचं आणि bakara शाट करायचं बस. कसं आहे माहितीये का, मसाला असा काळा झर झाला का त्याच्याशिवाय मजाची ना हो. हा आता बघा पूर्णपणे मसाल्याला तेल सुटलेलं आहे. मसाले पूर्णपणे भाजू द्यावा लागते तो. हो का? हा चला टाका ह्याच्यात. हा हा बस थांबा थोडं.
कसं आहे माहिती आहे का, मसाल्याच्या दोन स्टेप असतात, तेलात भाजणे आणि आरावर मस्त ह्या बकऱ्याच्या सूपमध्ये त्याला थोडंसं तेल सुटू देणे, तवा त्याच्यात खरी मजा आहे. पाणी कमी पडलंय. आणि विशेष म्हणजे कंदुरीचा शेरवा करताना चाळणी का लावली माहिती आहे का? चरबीचे तुकडे, मटणाचा एक सुद्धा पीस जाऊ नये, ह्याच्यातच खरी मजा आहे. ज्याला kanduri mutton येतच नाही त्याला काय घंटा कळणार आहे का? हा हमा हा टाका, अजून एक टाका. हा थांबा जरा. कसा आहे जाळ, जाळ म्हणते जाळ. एखाद्या जर काटा काढायचा असेल का पळीभर खाऊ घाला, हा हा दवाखान्यापासून सुद्धा जाणार नाही, चार चड्या बदलावं लागत्याला. हा उगा नाही. आमच्या इथला बापू हाय जनावर इक्या, त्यानं मला म्हणला होता चांगली म्हैस हाय. म्हैस 4 वर्ष झालं येईलीच नव्हती, बिनकामाची मला 4 वर्ष सांभाळावं लागली. त्याला एका दिवशी बोलविलं आणि असला जाळ लावला, न मागता घरची म्हैस सोडून न्याला आणि दुपती म्हैस दारात आणून बांधली. हा त्याच्यासाठी काटा काढायचा तर ही जाळ वापरायचा. हा गोड बोलून काटा काढणे ह्याला म्हणतात. खोटं वाटलं तर बापूरावला विचारा. हा बघा, फक्त आणि फक्त सूप. काय क्वालिटी हो का, हो का. आता एकंदरीत आपला जवळपास 99.99% kanduri ढवारा शेरवा तयार झालेला आहे. आता ह्याच्यासाठी थोडीशी कसुरी मेथी. कसं असतंय कसुरी मेथी, काही लोक म्हणतात वरणात वगैरे वापरावी, पण कसं असतंय प्रत्येक गोष्टीचा एक फ्लेवर ठरलेला असतंय. हे तर तुम्हाला माहिती आहे बादशाह कोथिंबीर, हिची जागा कोणीच घेऊ शकत नाही. बाहेर 100 लपडे करा हो, बायकोची जागा कोणी घेऊ शकतंय का? नाही का नाही? हेच काम आहे कोथिंबीरीचं. हा आता ह्याला चांगली उकळी गद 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 उकळलं की ताटात, पुन्हा पोटात आणि पुन्हा शेतात. हा उग नाही. चला ओ अण्णा इकडे जरा हातपाय धुवून दात घासून जरा कानस ओढतो दाताला हो. तवर ह्याला चांगली उकळी फोडायची, मऊ मऊ पीस काढायचे हा, आणि kanduri ताट घेऊन टेबल लायचं हो.
बर बर.
हो संध्याकाळची व्यवस्था आपल्याकडं.
होय. हो हो.
हा <laughs> अलीकडे या, तिथं जवळ थांबू नका, चक्कर येऊन बघून पडताल, बकऱ्याच्या जागी तुमचे वांदे व्हायचे.
होय.
हा काळजी घ्या, जरा जाळ घाला.
नाही नाही नाही. हो.
मी तवर तिकडे हातपाय तोंड धुतो हो.
हो हो.
हा ए यार, शिजला का नाही बकर? ए ए बापू, इकडे ये.
बोल की. आलं बाबा हे bakasur आणि गाढवानी तोंडाचं बघायला माझ्याकडंच. बोल ना, बोल, काय म्हणतोस?
अरे काय नाही, ती शिजला का बघ. काय लय फालतू वेटर एक ठेवला, सारखं पोटाकडे बघायला असतंय, दुनियाचं पोट फुगायला.
काय 35 भाकरी तर हे बघ, या 35 भाकरी, ही rassa.
अरे ताट.
ही काय राहतो की गडबड का करायलास? आणि एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आयला यार, काय करायलास तू?
आता काय ठेवलंस एका बकऱ्यातलं सगळं तर खाऊन घेतलास. लोक आली की आता मला हेच काम आहे, लोकांच्या वरती कोथिंबीर उधळायची. काय शिल्लक ठेवलास हॉटेलमध्ये? घे.
शेरवा तुझा बाप आणणार आहे का मुंगसावनी तोंडाच्या? आयला हे असले फालतू वेटर ठेवले त्या मालकानं. एक तर मला काय खाऊ वाट नाही असल्याचं तोंड बघून. आंघोळ बी केलेली असते का नाही कडून, ती यायच्या आधी पटपट खाल्लेलं बरं. आता एक एक पीस खाल्ला तर वेळ होईल.
बरं.
अरे शेरवा आणखी.
घे घे, खा. 2-4 महिन्याचा उपाशी होतास का इतकाली खायलास? लोकांना काय उरून द्यायलास का नाही धंद्यात?
तुझा रा पोट फुगविशील माझं. कशाला 220 रुपयामध्ये अनलिमिटेड म्हणून वाकट्या जर तोंडाच्या. जेवण संपू ज्यूस तर येऊ नको बघ. काय ए शिकुरीवाणी तोंडाच्या, जेवण संपू ज्यूस तर येऊ नको. कडून बघितलं की माझं दुनियाचं पोट फुगायलेलं आहे. तर मित्रांनो, ओरिजिनल ढवारा kanduri mutton जर खायचं असेल तर हॉटेल आर्यन यायचंय कुठं तुम्हाला? नांदूर घाट, शिरूर रोड, हॉटेल आर्यन, 250 रुपयामध्ये. हॉटेलवाल्याला फेस आणा की तुमच्या तोंडाला फेस येऊ तर खा. 250 रुपयामध्ये अनलिमिटेड. हा, आता काय करा, मला एक महाराज म्हणलाय, तू सगळ्या देखत खात जाऊ नको, तुझं पोट फुगल. आणि इथला ती हॉटेलवाला ती बापे आहे का पिदाड आहे एक नंबरचा वेटर, लय कडू, त्याची नजर वाईट आहे, नुसतं माझं पोट फुगत आहे. आता मित्रांनो, खाली दिलेल्या नंबरला फोन करायचा, बकरं आहे का नाही चेक करायचं आणि तुमची तुम्ही जायचं. नाही आवडलं कमेंटमध्ये मी आहेच की रेडी. हा, आधी ही वडतो कारण पोट फुगायला. हा? आधी शेरव्याचा हिशोब घेतो मी. हा, जावा तुम्ही.